नमस्कार मित्रांनो, दरवर्षी जिल्हा परिषदेकडून महिलांसाठी शिलाई मशीन, पिठाची गिरणी अशा वेगवेगळ्या योजनांसाठी अर्ज मागितले जातात, परंतु खूप लोकांपर्यंत या योजनांची माहिती पोहोचत नाही. मित्रांनो, सध्या बुलढाणा जिल्ह्यातील महिलांसाठी पिठाची गिरणी व शिलाई मशीन या योजनांसाठी अर्ज सुरू आहेत. 9 फेब्रुवारी ते 22 फेब्रुवारी दरम्यान हे अर्ज भरायचे आहे. मित्रांनो, या योजनांसाठी अर्ज कसा भरावा लागतो, कागदपत्रे कोणकोणती लागतात याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात ते कमेंट करून सांगा, म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याचे अर्ज सुरू झाल्यानंतर त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी देता येईल. अगोदर समजून घेऊया की हा अर्ज कसा भरायचा, कागदपत्र कोणकोणती जोडायची आहेत.
तर पहा मित्रांनो, पिको फॉल मशीनसाठी ग्रामीण भागातील सर्व महिला व मुली अर्ज करू शकतात, परंतु पिठाच्या गिरणीसाठी फक्त अपंग महिला व मुलींनाच अर्ज करता येईल. 9/2/2024 ते 22/2/2024 या कालावधीमध्ये हे अर्ज भरून द्यायचे आहे. जिल्हा परिषद बुलढाणाकडून हे अर्ज मागवण्यात आलेले आहेत. या योजनेसाठी जो विहित नमुन्यातील अर्ज नमुना आहे तो तुम्ही समोर बघू शकता. या ठिकाणी लाभार्थ्याला आपला पासपोर्ट साईजचा फोटो चिपकवायचा आहे आणि हा जो विहित नमुन्यातील अर्ज नमुना आहे याची PDF link तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही हा अर्ज नमुना डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अगोदर आता समजून घेऊया या योजनेसाठी ज्या अटी शर्ती आहेत, नियम अटी आहेत त्या समजून घ्या. मित्रांनो, अर्जदाराचं जे उत्पन्न आहे ते 1,20,000च्या आतमध्ये असावं, म्हणजे वर्ष 22-23 साठी जो तुमचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल, ज्यामध्ये 1,20,000च्या आतमध्ये उत्पन्न असल्याचा दाखला तुम्हाला द्यावा लागेल. त्यानंतर अर्जदार हा ग्रामीण भागातील रहिवासी असावा. अर्जदार जर शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील असेल तर अशा अर्जदारांना या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. शिवाय जो काही लाभार्थी असेल त्याने यापूर्वी लाभ घेतलेला नसावा, म्हणजे मागील 5 वर्षामध्ये जर लाभ घेतलेला असेल तर पुन्हा लाभ दिला जाणार नाही. आणि यासोबत हा जो अर्ज भरून द्यायचा आहे तो परिपूर्ण अर्ज करून खाली सही करून या ठिकाणी जमा करायचा आहे महिला व बालविकास विभाग जिल्हा परिषद बुलढाणाकडे. आणि मित्रांनो, या ठिकाणी वयाची जी अट आहे ती आहे 17 वर्ष ते 45 वर्षाच्या दरम्यान तुमचं वय असलं पाहिजे. या ठिकाणी जोडायची जी कागदपत्र आहेत ती एकदा व्यवस्थित समजून घ्या. मित्रांनो, अर्जासोबत लाभार्थी यांनी खालील कागदपत्रे स्वतः साक्षांकित करून याप्रमाणे जोडायची आहेत. पहिल्यांदा अर्जदाराचा वयाचा दाखला किंवा TC किंवा जर तुमच्याकडे जन्म प्रमाणपत्र असेल तर ते तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर आहे अर्जदाराचा उत्पन्न दाखला किंवा कुटुंबातील व्यक्तीचा उत्पन्न दाखला असल्यास आणि सोबत राशन कार्ड तुम्हाला या ठिकाणी राशन कार्डचा झेरॉक्स द्यायचा आहे.
अर्जदार जर शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबातील असेल किंवा अपंग असेल, विधवा असेल किंवा दारिद्र्य रेषेखाली असेल तर त्याबाबतचं प्रमाणपत्र देखील तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर आधार कार्डचा झेरॉक्स जोडायचा आहे. बँक बचत खात्याच्या पुस्तकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स म्हणजे तुमच्या बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. त्यानंतर सहावा एक महत्त्वाचा मुद्दा आहे या ठिकाणी, तो आहे इलेक्ट्रिक बिल म्हणजे वीज बिलाची प्रत तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. आणि खाली सही करून हा जो अर्ज नमुन्यासोबत जी काही कागदपत्र आहेत, जसे की प्रमाणपत्र आहे, महिला बाल विकास विभागाकडून जे प्रमाणपत्र मिळतं की तुम्ही यापूर्वी लाभ घेतलेला नाही त्याबाबतचं एक प्रमाणपत्र या ठिकाणी जोडायचं आहे. ही सर्व कागदपत्र जोडून सही करून तुम्हाला हा अर्ज महिला व बाल विकास विभाग जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडे जमा करायचा आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय.